आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. 11 देश व 16 शहरांचा युरोप दौरा करून आलेल्या प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील पती पत्नींचा व्हॉइस ऑफ मीडिया शाखा जत यांच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत शिंदे व तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जतचे पोलीस पाटील मदन माने पाटील, मोहन माने पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी परदेशी दौऱ्याचा अनुभव सांगताना प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील.
नमस्कार, मी प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील आणि माझ्या सौभाग्यवती सौ शैला माने पाटील. आम्ही रिटायरमेंटच्या वेळेलाच माझी इच्छा व्यक्त केलेली होती की आयुष्यामध्ये युरोप टूर, अमेरिका अशा प्रकारच्या देशामध्ये परदेशात जाऊन यायची एक इच्छा मी व्यक्त केली होती. त्यातला एक भाग म्हणून युरोप टूर आम्ही जाऊन आलो. 11 दिवसाची ही टूर होती. 11 देश आणि 16 शहरं अशा प्रकारचं विनावळचं पॅकेज त्याच्यामधून आम्ही टूर केली. अत्यंत सुंदर अशा प्रकारची टूर आमच्या आयुष्यामध्ये झाली. चांगल्या प्रकारचा आनंददायी त्या 11 दिवसाचा कालावधी जो आहे तो अत्यंत आनंददायी आणि सुखकर झाला. England, France, Germany, Italy, Austria, Switzerland अशा प्रकारच्या 11 देशामधून आणि 16 शहरामधून आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे पाहण्याची संधी आयुष्यामध्ये पहिल्यांदा मिळाली. ज्या देशानं आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, इंग्लंड विशेषतः, या इंग्लंडमधून इंग्लंडला आम्ही आयुष्यभर शिकवलं. इंग्लंडची राज्यघटना, स्वित्झर्लंडची राज्यघटना, फ्रान्सची क्रांती, त्यानंतर अशा प्रकारच्या राज्यघटनामधून आम्ही अभ्यास विद्यार्थ्यांना शिकवला, परंतु ती प्रत्यक्ष पाहण्याची संधी मात्र आम्हाला या निमित्तानं प्राप्त झाली. हे एक आमचं स्वप्न होतं असं म्हणायला काय हरकत नाही. तर आपणा सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादालाच हे शक्य झालं असं मी मानतो.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.